राम राम भावांनो, शेतकऱ्यांना नवसंजीवनी देणारी, प्रगती आणि समृद्धी देणारी योजना सुरू झाली आहे. होय, नानासाहेब कृषी संजीवनी योजना अर्थात पोखरा योजनेचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. दुसऱ्या टप्प्यातील पात्र गावांची यादी, योजना, अनुदान, अर्ज प्रक्रिया, कागदपत्रे पाहूया संपूर्ण माहिती. परंतु त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पोखरा योजनेच्या दुसऱ्या टप्प्यासाठी महाराष्ट्रातील 7000 गावांची निवड झाली आहे. जळगाव जिल्ह्यातील 318 तर चाळीसगाव तालुक्यातील 27 गावांचा समावेश आहे. मित्रांनो, तुम्हाला जर पोखरा योजनेतील गावांची यादी हवी असेल तर कमेंटमध्ये शेतकरी असं टाईप करा. चला पाहूया योजनेतील घटक. फळबाग लागवड, यात फळांची लागवड करता येते. पॉलीहाऊस किंवा शेडनेट, ठिबक सिंचन, रेशीम शेती, कृषी वृक्ष लागवड, बांबू लागवड, मधमाशी पालन, मत्स्यपालन, विहीर पुनर्भरण, तसेच कृषीपूरक व्यवसायास मदत, शेतमालावर प्रक्रिया उद्योग, शेळीपालन व लहान छोटे उद्योग, पाईपलाईन, विहीर बांधणी, माती सुधारणा तंत्र या घटकांचा देखील समावेश आहे. सोबतच शेतकरी उत्पादन संस्था, आत्मागट, कंपनी बचत गट यांसाठी विशेष अर्थसहाय्य मिळते. पाहूया पात्रता. अर्जदार शेतकरी असावा. अर्जदाराकडे ॲग्रीस्टॅक असावे. शेतजमीन पीक लागवडीखाली असावी. आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे: आधार कार्ड, सातबारा व आट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, जातीचे प्रमाणपत्र, भूमिहीन असल्यास भूमिहीन असल्याचं प्रमाणपत्र, विधवा असल्यास पतीचा मृत्यू दाखला, घटस्फोटित असल्यास घटस्फोट प्रमाणपत्र आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोखरा योजनेच्या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. अनुदान पोखरा योजनेतील घटकांसाठी 45%, 50%, 75% तर काही घटकांसाठी 100% अनुदान देखील दिले जाते. अधिक माहितीसाठी संपर्क आपल्या गावाच्या कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. अशाच नवनवीन शासकीय योजनेच्या माहितीसाठी, महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रत्येक ग्रुपला शेअर करा. जय जवान, जय किसान.